नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आज 1 ऑगस्टपासून बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात. वाढीव टप्प्याचा आदेश काढा व 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा आदेश रद्द करा या मागण्यांसाठी कोल्हापूरमध्ये प्रचंड पावसातही आंदोलन सुरू आहे. मागण्या न झाल्यास कोल्हापूर ते सावंतवाडीत पायी चालत जाऊन मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कायमी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. महाराष्ट्र राज्य कायमी विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आज 1 ऑगस्ट 2024 पासून विविध मागण्यांसाठी कोल्हापूर उपसंचालक कार्यालय येथे धरणे आंदोलनास सुरुवात झाली आहे. यावेळी शिक्षकांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासंदर्भात घोषणा देत उपसंचालक कार्यालय दणाणून सोडले. याबाबत अधिक माहिती अशी की शासनाने 12 जुलै 2024 रोजी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहामध्ये जून 2024 पासून 20% टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली आहे, परंतु सदर घोषणेचा आदेश निर्गमित झालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचा अनुदान आदेश काढावा व 15 मार्च 2024चा जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा, यासाठी 1 ऑगस्टपासून शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलनास सुरुवात झाली आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असे कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी सांगितले आहे. दरम्यान जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंशतः अनुदानित शिक्षकांनी अर्धनग्न आंदोलन केले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य केल्या जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असे सुरू राहणार, असे आंदोलनात सहभागी शिक्षकांनी म्हटले आहे. तर नांदेडमध्ये उद्या मुंडन आंदोलन केले जाणार आहे. राज्य सरकारने शिक्षकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास व भविष्यात हे शिक्षक आणखी आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. येत्या काही दिवसामध्ये जीआर निर्गमित झाला नाही तर कोल्हापूर ते सावंतवाडीत चालत जाऊन सावंतवाडी येथील शिक्षणमंत्र्यांच्या घरावर मोर्चा काढण्यात येणार आहे, असा इशारा महाराष्ट्र राज्य कायमी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिला आहे.
गेल्या 21 दिवसापासून आम्ही जालना जिल्ह्यात शिक्षकांना 63,000 शिक्षकांना अनुदान मिळावं यासाठी संविधानिक मार्गाने या ठिकाणी आंदोलन करतोय. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून आज 28 ते 30 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन पेटलेलं आहे. या आंदोलनामागचं कारण असं आहे, 63,000 शिक्षकांना गेल्या 20 वर्ष झाले पगार नाही. आज शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा जर विचार केला तर हसण्यासारखं वाटतं. यांच्याकडे लाडक्या बहिणीला द्यायला आहे, लाडक्या भावाला द्यायला आहे आणि लाडक्या शिक्षकाला द्यायला यांच्याकडे पगारीसाठी पैसा जर नसेल तर या शासनाला आमचं सांगणं आहे की तुम्ही जर अनुदान देऊ शकत नसाल तर तुम्ही खुर्च्या खाली करा, नसता आम्हाला आमचं अनुदान द्या.
100% पगार मिळालाच पाहिजे, 100% पगार मिळालाच पाहिजे. अनुदान आमच्या हक्काचं नाही, बापाचं, आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अजितदादांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अजितदादांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सरकार साहेबांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. दे अनुदान, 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 दे.